हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बाप्पासाठी मस्त modak बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर modak बनवण्यासाठी आपण या ठिकाणी एक वाटी बेसन घेतलेला आहे. आज आपण besnaचे modak बनवणार आहोत. आता आपल्याला एक नॉनस्टिक पॅनमध्ये तूप टाकायचं आहे. तूप या ठिकाणी छान विरघळून घेऊया. आता आपल्याला यामध्ये जे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे ते टाकूयात. याला छान भाजून घ्यायचं आहे. हे डाळीचं पीठ जे आहे ते पूर्ण ओलसर झालं पाहिजे एवढं आपल्याला तूप टाकायचं आहे, म्हणून आपण यामध्ये अजून तूप टाकणार आहोत. आता आपण याला भाजून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता आपलं पीठ या ठिकाणी भाजून झालेलं आहे. आता आपण यामध्ये अर्ध्या वाटीलाही कमी एवढी पिठी साखर टाकणार आहोत. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडी अजून पिठी साखर टाकली तरी देखील चालेल. आता आपण हिला छान मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये जेवढं आपण डाळीचं पीठ घेतलेलं होतं तेवढं दूध टाकूयात आणि याला छान शिजवून घेऊयात. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा वेलचीची पूड टाकायची आहे. मिक्स करायचं आहे.
आता आपण याचा गॅस बंद करूया आणि याला थोडंसं थंड करून घेऊया आणि मग याचे modak तयार करून घेऊया. आता आपण modak बनवायला घेऊयात. तर सर्वात आधी आपण साच्यामध्ये थोडंसं मिश्रण टाकूयात, जेणेकरून हे मिश्रण टोकाला जाईल. मग आता आतलं मिश्रण भरायचं आहे. आता आपण याचा जो नट बोल्ट आहे तो लावूयात आणि याला पूर्ण पॅक करून घेऊया. आता आपण याचा नट बोल्ट काढूया आणि याला ओपन करूयात. तर तुम्ही बघू शकता आपला छान असा modak या ठिकाणी बनवून रेडी आहे. किती सुंदर दिसतोय हे तुम्ही बघू शकता, मस्त झालेला आहे. असेच आपण सर्व modak बनवून घेऊयात. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपले मस्त असे बेसन पिठाचे modak बनवून रेडी आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.